नमस्कार विद्यार्थी मित्र, सुयश क्लासेसमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आजपासून आपल्यासाठी मी घेऊन आलो आहे S S C tenth class math series, ती तुम्ही पाहायची आहे. यामध्ये आपण अल्जेब्रा व जॉमेट्री विषयाचे जे काही टॉपिक्स आहेत ते कव्हर करणार आहोत. जे सेमीचे विद्यार्थी असतील किंवा मराठी माध्यमाचे विद्यार्थी असतील त्यांना त्यांच्यासाठी हे काय होणार आहे, व्हिडिओ अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. तर तुम्ही नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला आपल्या चॅनलला अजिबात विसरायचं नाही. आपल्या जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचा आपण प्रयत्न करायचा आहे. तर आज आपण जो टॉपिक प्रथम सुरू करणार आहोत तो आहे समरूपता. त्याला आपण similarity असं म्हणतो. बघा, similarity आपल्याला शिकायची आहे, त्याला आपण मराठीमध्ये समरूपता असं म्हणतो. आता समरूपता आणि एकरूपता हे घटक यापूर्वी तुम्ही शिकलेला आहात. एकरूपतेमध्ये काय असतं मित्रांनो, तर दोन आकृत्या असतात, त्या दोन आकृत्या तंतोतंत जुळतात, त्यावेळी त्यांना आपण एकरूप आकृती असं म्हणतो आणि त्यांच्यामध्ये जो गुणधर्म असतो त्याला आपण एकरूपता असा गुणधर्म म्हणतो. आता समरूपतेमध्ये काय असणार आहे, दोन आकृत्या असणार आहेत परंतु त्या तंतोतंत जुळणार नाही, त्या तंतोतंत जुळणार नाहीत, पण दिसायला मात्र सारख्याच असणार, लहान मोठे असणार, दिसायला सारख्याच असणार पण लहान मोठे असणार. अशा आकृत्या न तंतोतंत जुळणाऱ्या असतात, त्यांना आपण समरूप आकृती असं म्हणतो आणि सम-, त्या गुणधर्माला समरूपता असं म्हणतो. आता जे समरूपतेचे काही गुणधर्म आहेत ते शिकण्या अगोदर आपल्याला त्रिकोणाचं क्षेत्रफळ माहित असणं गरजेचं आहे आणि त्याचे जे गुणधर्म आहेत ते देखील माहित असणं गरजेचं आहे. तर सुरुवात करूया आपण त्रिकोणाच्या क्षेत्रफळाच्या गुणधर्मापासून, म्हणजे तुम्हाला समरूपता हा टॉपिक काय आहे हे समजायला हळूहळू सुरुवात होणार आहे. तर पहिला आपला पॉइंट आहे त्रिकोणाचे क्षेत्रफळ, area of triangle, area of triangle. आता मी त्यासाठी इथे एक त्रिकोण काढत आहे. समजा हा त्रिकोण ए बी सी आहे, एडी हा लंब काढलेला आहे बी सी वर, म्हणजे एडी परपेंडिक्युलर बी सी काढलेला आहे, एडी लंब बी सी काढलेला आहे, म्हणजे एडी ही काय होणार आहे, या त्रिकोणाची उंची होणार आहे. आता याचं क्षेत्रफळ काढायचं आहे आपल्याला, या त्रिकोण ए बी सी चं क्षेत्रफळ काढायचं आहे, एरिया ट्रायंगल एबीसी. मग त्रिकोणाचं क्षेत्रफळ काढण्याचा फॉर्म्युला आहे त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर एक छेद दोन पाया गुणिले उंची. हे आपलं काय आहे, फॉर्म्युला आहे. बघा, area of triangle Is equal to one upon two base into height, base into height. बघा, या ट्रायंगलचा एरिया काढायचा आहे आपल्याला. Area of triangle A B C काय काढायचं आहे? वन अपॉन टू बेस काय आहे? बीसी आहे आणि हाईट काय आहे? एडी. मग ती आपण व्हॅल्यू इथे सबस्टिट्यूट करूया. वन अपॉन टू इंटू पाया बीसी आणि उंची आहे एडी. या पद्धतीने area of triangle A B C काय मिळाला बघा. Area of triangle A B C is equal to one upon two B C into A D. आता समजा ह्याचा पाया जो आहे टेन सेंटीमीटर आहे आणि जी हाईट जी आहे ती पाच सेंटीमीटर आहे असं मानूयात. मग ह्याचा एरिया काय येईल पहा. Area of triangle A B C is equal to one upon two. What is the length of base? It is ten centimeter. It is a ten centimeter and height is five centimeter. Therefore one upon two ten into five म्हणजे एक छेद दोन दहा गुणिले पाच ही काय ना त्याचा एरिया येणार. एक छेद दोन गुणिले, आता इथं डिवाइड करू आपण, बे के बे बे पंचे दहा, पाच पाचा पंचवीस, पंचवीस चौरस सेंटीमीटर, कारण हे सेंटीमीटरमध्ये दिलेलं मेजरमेंट आहे, त्यामुळे ह्याचा एरिया सेंटी चौरस सेंटीमीटरमध्ये येणार. Means square centimeter is the area of triangle A B C. अशा पद्धतीने तुम्ही त्रिकोणाचं क्षेत्रफळ काढायला यापूर्वी शिकलेला आहात. आता या हा एक त्रिकोण मी विचारात घेतलेला आहे. असेच आणखी जर दोन त्रिकोण विचारात घेतले तर एक नवीन गुणधर्म आपल्याला मिळतो. तो गुणधर्म सुद्धा आपल्याला पाहायचा आहे. तर चला सुरू करूया आपण त्रिकोणाच्या क्षेत्रफळांचे गुणधर्म. दोन त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचा गुणधर्म काय आहे तर मित्रांनो तो पहा. दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचा गुणधर्म, क्षेत्रफळांचा गुणधर्म, areas of property of areas of two triangles, property of areas of two triangles. आता यामध्ये बघा मी दोन ट्रायंगल काढणार आहे. Suppose that this is triangle A B C and another triangle P Q R.
आता इथं त्रिकोण मी ए बी सी काढलेला आहे. ए बी सी चा एरिया काय येणार आहे बघा. Area triangle A B C is equal to one upon two base B C into height A D. या त्रिकोणाचं क्षेत्रफळ काय आलं आहे? एक छेद दोन बी सी गुणिले उंची एडी. आता या त्रिकोणाचं क्षेत्रफळ काय येईल? एरिया त्रिकोण पी क्यू आर बरोबर एक छेद दोन, पाया आहे क्यू आर आणि उंची आहे पी एस, एक छेद दोन क्यू आर गुणिले पी एस. आता ह्या दोन त्रिकोणांची क्षेत्रफळे मी विचारात घेतलेली. आपल्याला शिकायचं आहे दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचा गुणधर्म. तर आता मी ह्यांचं काय घेणार आहे बघा, गुणोत्तर घेणार आहे. गुणोत्तर म्हणजे काय, तर दोन संख्यांचा भागाकार. आता भागाकार कशाचा करणार आहे मी? एरिया त्रिकोण एबीसी आणि एरिया त्रिकोण पी क्यू आर यांचा मी काय करणार आहे, भागाकार करणार आहे. म्हणजे area triangle A B C upon area triangle P Q R is equal to काय येणार पहा, एरिया ट्रायंगल एबीसी काय one upon two into B C into A D आणि one upon two Q R into P S. आता इथं रेशो घेतलेला आहे, रेशो घेतलेला आहे म्हणजे भागाकार घेतला. आता वन अपॉन टू ला वन अपॉन टू कॅन्सल होईल, काय राहिलेलं आहे पहा, B C into A D divided by Q R into P S. आणि इथं area of triangle A B C upon area of triangle P Q R राहिलेला आहे. म्हणजे काय आलेलं आहे पहा इथं, ह्या त्रिकोणाचा एरिया भागिले या त्रिकोणाचा एरिया, ह्या दोन त्रिकोणाच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर हे काय आले, याचा पाया बीसी गुणिले एडी आणि ह्याचा पाया क्यू आर गुणिले पी एस यांच्या गुणाकाराबरोबर आलेला आहे. म्हणून आता गुणधर्म आपल्याला एक नवीन मिळालेला आहे, दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर हे त्यांच्या संगत पाया व संगत उंची, संगत पाया व संगत उंची यांच्या गुणाकाराच्या गुणोत्तराबरोबर असते. म्हणजे दोघांचा पाया आणि उंची यांचा गुणाकार करायचा, असा एक गुणधर्म आपल्याला मिळालाय. बघा, the ratio of areas of two triangles is equal to their corresponding product of their corresponding base and height. परत सांगतो, the ratio of areas of two triangles is equal to the product of, product म्हणजे गुणाकार, product of their corresponding base and height, corresponding base and height. म्हणजे समजा ह्याचा एरिया ए वन असेल, ह्याचा एरिया ए वन असेल, दुसऱ्या त्रिकोणाचा एरिया ए टू असेल, तर ह्याचा रेशो काय येणार आहे? समजा पहिल्या त्रिकोणाचा पाया बी वन असेल आणि दुसऱ्याचा पाया बी टू असेल. पहिल्या त्रिकोणाची उंची एच वन असेल, दुसऱ्या त्रिकोणाची उंची एच टू असेल. तर यांच्या क्षेत्रफळाचं गुणोत्तर ए वन छेद ए टू. हा बी वन पाया आणि उंची एच वन, बी वन गुणिले एच वन, बी वन गुणिले एच वन छेद काय येणार आहे? बी टू गुणिले एच टू, बी टू गुणिले एच टू. म्हणजे काय मिळालंय बघा गुणधर्म, दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळाचे गुणोत्तर हे त्यांच्या संगत पाया व संगत उंची यांच्या गुणाकाराच्या गुणोत्तराबरोबर असते. The ratio of areas of two triangles is equal to their product of corresponding base and height. म्हणजे हा गुणधर्म आपल्याला मिळालेला आहे. हा गुणधर्म तुम्ही लक्षात ठेवायचा आहे. म्हणजे जर पायाने उंची फक्त दिली तर आपण त्याच्या क्षेत्रफळाचं गुणोत्तर या पद्धतीनं काढू शकतो. यानंतरचा गुणधर्म जो आहे तो जर दोन त्रिकोणांचा पाया समान असेल किंवा उंची समान असेल तर तो एरिया आहे आणि त्याच्या क्षेत्रफळाचं गुणोत्तर जो आहे ते काय येणार आहे ते आपल्याला पाहायचं आहे. बघा पुढला जो गुणधर्म आहे तो काय मित्रांनो पहा, जर समान पाया असेल, समान पाया असणाऱ्या दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळाचं गुणोत्तर, the bases are same, bases are same. आता दोन त्रिकोण आपल्याकडे असणार आहेत, ते कसे असणार आहेत, ज्या पाया दोघांचा पण काय असणार आहे, समान असणार आहे. त्यासाठी मी इथं आकृती काढतो पहा. हा त्रिकोण आहे ए बी सी आणि दुसरा त्रिकोण मी काढताय इथं या पद्धतीनं. हा दुसरा त्रिकोण आता बघा ए बी सी झाला. आता इथं काहीतरी दुसरं नाव देतो, समजा मी डी हे नाव दिलं, इथं ई घेतला आणि इथं समजा एम. आता इथं दोन त्रिकोण तयार झाले, ए बी सी आणि बी डी सी हे दोन त्रिकोण तयार झालेले आहेत. आता हा जो त्रिकोण ए बी सी आहे त्याचा पाया बी सी आहे आणि उंची आहे ए, आणि इथं जो पाया त्रिकोण तयार झालेला आहे बी डी सी ह्याचा पाया आहे बी सी आणि उंची आहे डी एम. म्हणजे ह्या दोन त्रिकोणांचा पाया काय आहे, बी सी हा समान आहे. The bases are same of two triangles. Triangle A B C आणि बी डी सी चा बेस जो आहे तो बी सी चा असणार आहे. पुन्हा पहा आता आपण फॉर्म्युला यूज करूया. Area triangle A B C is equal to A B C चा एरिया काय येणार, one upon two base B C height A, B C into A, B C गुणिले ए, एक छेद दोन बी सी गुणिले ए, एरिया त्रिकोण एबीसी, त्रिकोण एबीसी चं क्षेत्रफळ. आता एरिया ट्रायंगल बीडीसी पहा, हा बी डी सी आहे, त्याचा पाया काय आहे? बी सी, म्हणजे एक छेद दोन बी सी गुणिले डी एम, याची उंची आहे डी एम, म्हणून ह्याचा एरिया अशा पद्धतीने. आता ह्यांचं मी क्षेत्रफळांचं गुणोत्तर घेणार आहे. मग काय होईल? एरिया त्रिकोण एबीसी भागिले एरिया त्रिकोण डीबीसी बरोबर एक छेद दोन बीसी गुणिले A E, one upon two B C into A E divided by one upon two B C into D M, B C into D M. आता बघा वन अपॉन टू ला वन अपॉन टू कॅन्सल होईल, बीसी ला बीसी कॅन्सल होईल, राहिलं काय पहा एई अपॉन डीएम. आता जर आपण आकृतीमध्ये बघितलं आकृतीमध्ये बघितलं तर एई आणि डीएम जे आहे ते काय आहे? या त्रिकोणाच्या उंची आहे. म्हणजे क्षेत्रफळाचं गुणोत्तर काय आलेलं आहे? एरिया त्रिकोण एबीसी आणि एरिया त्रिकोण डीबीसी यांच्या क्षेत्रफळाचं गुणोत्तर हे त्यांच्या उंचीच्या गुणोत्तरावर आलेलं आहे, कारण पायाला पाया कॅन्सल झाला, एक छेद दोन कॅन्सल झालेला आहे, त्यामुळे फक्त उंचीचं गुणोत्तर आले. म्हणजे गुणधर्म काय मिळाला बघा, दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर समान पाया असताना संगत उंचीच्या गुणोत्तराबरोबर असते. पुन्हा सांगतो, समान पाया असणाऱ्या दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर हे त्यांच्या संगत उंचीच्या गुणोत्तराबरोबर असते. म्हणजे ए वन छेद ए टू, पहिल्याचा एरिया ए वन मानला, दुसऱ्याचा ए टू मानला, आणि पहिल्याची उंची एच वन आणि दुसऱ्याची एच टू, तर क्षेत्रफळाचं गुणोत्तर काय येणार? एच वन छेद एच टू. म्हणजे आपल्याला प्रॉपर्टी काय मिळालेली आहे? The ratio of areas of two triangles with equal base with equal base or base is same, then it is equal to the ratio of their corresponding heights. Corresponding heights च्या रेशो बरोबर काय असतो? एरिया असतो. म्हणजे इक्वल जर बेस असेल, दोन ट्रायंगलचा बेस जर इक्वल असेल तर त्यांचा रेशो कशा बरोबर असतो? त्यांच्या हाईटच्या रेशो बरोबर असतो. For the same basis, for the same basis. आले लक्षात? या पद्धतीने हा दुसरा गुणधर्म आपण आता बघितलेला आहे. यानंतर तिसरा गुणधर्म आहे तो समान पायाऐवजी काय असणार आहे? समान उंची असणार आहे. तोही गुणधर्म आपण आता पाहूया. जर दोन त्रिकोणांची उंची समान असेल तर काय येईल पहा, म्हणजे समान उंची असेल तर दोन त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचा गुणधर्म इक्वल हाईट्स, इक्वल हाईट्स. बघा त्यासाठी मी इथे दोन त्रिकोण काढत आहे. हा त्रिकोण ए बी सी, याचा पाया बी सी, उंची एडी, आणि तेवढीच उंची असणारा दुसरा त्रिकोण काढत आहे हा दुसरा त्रिकोण काढलेला आहे मी पी क्यू आर, याचा पाया क्यू आर आणि उंची आहे पी एस. म्हणजे यांची उंची समजा हा एच वन असेल तर हा एच टू असणार आहे. पण आता दोन्ही समान असल्यामुळे मी काय लिहिलं आहे, एच ही उंची समान लिहिलेली आहे, पाया उंची समान आहे. आता क्षेत्रफळाचं गुणोत्तर काढू आपण. Area triangle A B C equal to one upon two base B C and height A D, B C into A D means one upon two into base B C and height A D is H, height A D is H means area triangle A B C is equal to one upon two B C into H घेतलेला आहे. आता त्रिकोण पी क्यू आर चं क्षेत्रफळ काय येणार? Area triangle P Q R is equal to one upon two base Q R and height is H, height is H. आता डायरेक्टली लिहितो मी height equal to H. Therefore आता रेशो घेतल्यानंतर काय होईल बघा, ह्या त्रिकोणांचं दोन area triangle A B C upon area triangle P Q R is equal to one upon two B C into H, B C into H भागिले एक छेद दोन गुणिले पाया काय आहे क्यू आर आहे गुणिले एच, क्यू आर गुणिले एच. आता एक छेद दोन ला एक छेद दोन कॅन्सल, एच ला एच कॅन्सल, काय राहील बी सी छेद क्यू आर राहील. एरिया त्रिकोण एबीसी छेद एरिया त्रिकोण पी क्यू आर. बघा इथं एक छेद दोन ला एक छेद दोन कॅन्सल झालेला आहे, एच ला एच कॅन्सल झाला, राहिले काय बीसी छेद क्यू आर. आता बीसी काय या त्रिकोणाचा पाया आहे आणि क्यू आर काय आहे या त्रिकोणाचा पाया आहे. म्हणजे उंची समान असेल तर क्षेत्रफळांचं गुणोत्तर हे त्यांच्या संगत पायांच्या गुणोत्तराबरोबर आहे. The ratio of areas of two triangles is equal to their corresponding. आता याचा बेस काय म्हणूया B one, corresponding base B one and its corresponding base B two, means B one upon B two. The ratio of areas of two triangles with same height or equal height is equal to the ratio of their corresponding bases. म्हणजे दोन त्रिकोणांच्या दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर हे त्यांच्या संगत पायांच्या गुणोत्तरावर असते जेव्हा उंची काय असते समान असते. म्हणजे समान उंची असणाऱ्या त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचं गुणोत्तर हे त्यांच्या संगत पायांच्या गुणोत्तराबरोबर असते. हा आपला तिसरा गुणधर्म आहे. मित्रांनो, हे तीन गुणधर्म अत्यंत महत्वाचे आहेत. हे तीन गुणधर्म तुम्ही वापरात आणले तर तुम्हाला बरेच प्रमेय सुद्धा सिद्ध करता येणार आहे. त्यासाठी हे उपयुक्त आहे. त्यासाठी तुम्ही हा सराव करा. याच्यावरची काही एक्झाम्पल्स देखील मी यानंतर घेणार आहे. आज जो मी व्हिडिओ घेतला आहे तो आपल्याला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद.